Solapur शहरातील विजापूर रोड परिसरातील रेल्वेच्या जागेवर वसलेल्या 2 नंबर झोपडपट्टी, आम्रपाली चौक, रेवणसिद्धेश्वर नगर, सोनिया नगर अशा विविध भागामध्ये रहिवासी मागील 40 ते 50 वर्षापासून राहत आहेत. त्यांची घरे हटविण्यासाठी रेल्वे प्रशासनाकडून नोटीस बजावण्यात आलेल्या होत्या. झोपडपट्टीवासियांवर आलेले संकट दूर होण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांच्या पुढाकाराने जिल्हा न्यायालयामध्ये दाद मागण्यात आलेली होती. त्यानुसार प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश डॉक्टर शब्बीर अहमद औटी यांनी स्थगिती दिलेली आहे. तसेच आमदार प्रणिती शिंदे व रेल्वेचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक सोलापूर यांच्या आज सायंकाळी 5 वाजताच्या नियोजित बैठकीमध्ये महाराष्ट्र शासन व रेल्वे मंत्रालय, भारत सरकार यांच्यामध्ये रेल्वेच्या जमिनीवरील झोपडपट्टी वासियांबद्दल धोरणात्मक निर्णय होईपर्यंत कारवाई स्थगित ठेवण्याचा निर्णय झालेला आहे. याबाबत रेल्वेचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक सोलापूर हे वरिष्ठ कार्यालय येथे कळविणार आहेत. तसेच अधिवेशन काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेही रेल्वेच्या जमिनीवरील झोपडपट्ट्यांचे पुनर्वसन करण्याबाबत मागणी केली होती. या राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये निर्माण झालेल्या महत्त्वाच्या प्रश्नाबाबत धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी बैठक घेतली जाईल, असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले होते. या बैठकीप्रसंगी काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे, देवाभाऊ गायकवाड, नागनाथ रावणे, नागनाथ शावणे, सुभाष वाघमारे व झोपडपट्टीवासी उपस्थित होते. तसेच सदर प्रकरणात न्यायालयामध्ये advocate VS Alange, advocate Amit Alange, advocate Birajdar, advocate Rahul Gaikwad यांनी काम पाहिले.